आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत खंडेरायाच्या नावानं आणि तुमचं आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं ही बैलगाडा शर्यत या ठिकाणी आयोजित केली. बैलगाडा शर्यतीच्या निमित्तानं गावातील सर्वच बंधू भगिनीने आणि देणगीदारांनी मनापासून या ठिकाणी सहभाग घेतला. आपल्या सर्वांच्या सहभागातून सुंदर अशा प्रकारची यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. बैलगाड्याच्या शर्यती हा शेतकरी समाजाच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा विषय आहे. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, पूर्वीच्या काळामध्ये घरच्या गाईचे जे गोरे असायचे, बैल असायचे, त्यांनाच आपण बैलगाड्याच्या घाटामध्ये आणायचं आणि ते पळाले की एक वेगळ्या प्रकारचा आनंद तुमच्या माझ्या मनामध्ये असायचा. आता काळ बदललेला आहे. आता यांत्रिक पद्धतीने शेती करायला लागलो, त्या दिवसापासून आपल्याकडे बैल सांभाळणं म्हणजे ते हौसेने सांभाळणं अशा प्रकारचा प्रकार आपण समजकडे समजतो. आता एका एका बैलाची किंमत चौदा चौदा पंधरा पंधरा लाख रुपये आणि एवढे किमती बैलगाडे, एवढे किमती बैल ज्यावेळेला आपण घाटामध्ये आणतो त्यावेळेला तो घाटसुद्धा सुंदर असला पाहिजे अशा प्रकारची भावना असते. आणि म्हणून खेड तालुक्याच्या अनेक गावामध्ये उत्तम अशा प्रकारचे घाट तयार झालेत आणि बैलगाड्याच्या शर्यती गावकऱ्यांच्या सहकार्याने अतिशय उत्तम अशा प्रकारच्या संपन्न होताना पाहतोय. खरं म्हणजे आज हा घाट या खाजगी मालकीच्या शेतामध्ये आहे. पूर्वी आम्हाला कधी वाटलं नाही की मेदनकरी इतक्या लांब होईल आणि आमच्या गावचं गायरान होतं, आम्ही ते सरळ फॉरेस्टला देऊन टाकलं. आता आम्हाला पाण्याच्या टाकीकरता सुद्धा सरकारकडे भीक मागावी लागते. पूर्वीच्या काळामध्ये मेदनकरवाडी इथपर्यंत येईल आम्हाला वाटलं नव्हतं. किंबहुना आपल्या खेड तालुक्यामध्ये मेदनकरवाडी जितक्या वेगानं वाढली तेवढं कुठलंच गाव वाढलं नाही. खेड तालुक्याची राजधानी राजगुरुनगर आहे किंवा चाकण मोठी बाजारपेठ आहे, आळंदी तीर्थक्षेत्र आहे, यापेक्षा सुद्धा जास्त वेग मेदनकरवाडीमध्ये आहे. आणि म्हणून मेदनकरवाडीची लोकसंख्या, मेदनकरवाडीचा विस्तार पाहिला तर इथल्या ग्रामपंचायतीला ह्या सगळ्या गोष्टी करणं किती अवघड आहे याची जाणीव मला. तरीसुद्धा गावची ग्रामपंचायत, गावचे नागरिक या ठिकाणी मनापासून सहभाग घेतात आणि उत्तम प्रकारच्या व्यवस्था करण्याचं काम त्या ठिकाणी करतात.
आज गावात भेडसावणारे जे परी प्रश्न आहेत त्यामध्ये रस्त्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आपण यामध्ये सगळ्यात लक्ष घातलं आहे. आता समोरच पिण्याच्या पाण्याची मोठी टाकी होत आहे, त्याच्याकरता फॉरेस्टकडनं आपण जागा घेतली. कचऱ्याच्या संदर्भामध्ये आपल्याला जागा आता उपलब्ध होत आहे आणि त्याचबरोबर गावातले सगळ्या छोट्या मोठ्या रस्त्याला पैसे देण्याचं काम आपण या निमित्तानं केलेलं आहे. गावच्या विकासामध्ये मोलाचं भर घालण्याचं काम ग्रामच्या ग्रामपंचायतीबरोबर राज्य सरकारनं सुद्धा केलेलं आहे आणि गावातले प्रश्न सोडवण्याचं काम आपण या निमित्तानं करतो. थोडा शहरी टच आणि थोडा ग्रामीण अशा दोन्ही प्रकारची ही वाडी आहे. आणि मग गावच्या लोकांना सुद्धा वाटतं आपण अनेक ठिकाणी बैलगाडे पाहायला जातो, मग आपल्या गावात का असू नयेत? आणि इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकवटून या ठिकाणी जोपर्यंत इथपर्यंत वस्ती येत नाही तोपर्यंत या घाटाचा लाभ घ्यायचा. भविष्यामध्ये आणखीन वरती कुठं जर आपला घाट करता आला फॉरेस्टमध्ये तर तोही प्रयत्न आपण या निमित्तानं करू. आणि आपल्या सगळ्याच्या त्यागातनं, आपल्या सगळ्यांच्या स्फूर्तीमधनं ही बैलगाडा शर्यत आज या ठिकाणी पूर्ण पडते. गेल्या वर्षी मी आपल्याला शुभेच्छा देण्याकरता आलो होतो. आमच्या बैलगाडा मालकांचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही कुठेही जंगलामध्ये घाट करा, आम्ही त्या ठिकाणी यायला तयार आहोत. फक्त त्या ठिकाणची व्यवस्था चांगली पाहिजे, बैलाला इजा होणार नाही आणि आम्हाला ज्या सगळ्या मिळतील त्या सगळ्या सोयी, आम्ही म्हणत नाही आम्हाला ए सी द्या, परंतु उत्तम व्यवस्था असली पाहिजे, उत्तम घाट असला पाहिजे, एवढीच अपेक्षा या सगळ्या बैलगाडा मालकांची होते. अनेक बैलगाडा मालक आपले बैलगाडी घेऊन या ठिकाणी आले, अनेक बैलगाडा शौकीन या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचमुळं हा घाट या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्याचबरोबर गावच्या मंडळींसुद्धा उत्स्फूर्त अशा प्रकारचं या ठिकाणी पाठिंबा दाखवलेला आहे आणि म्हणून अतिशय सफल अशा प्रकारची यात्रा काल आणि आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मला महेंद्र शेठ मेदनकर सांगत होते की कालपासून साडेतीनशे गाड्या आम्ही या ठिकाणी पळवते, सरासरी पावणे दोनशे गाडी दिवसामध्ये आपण या ठिकाणी पळवता. तुम्ही किती दिवस ठरवलं तरी ही यात्रा चालू राहील, परंतु शेवटी आपल्याला सुद्धा काही मर्यादा आहेत आणि म्हणून किती दिवस यात्रा करायची हे एकदा आपण ठरवलं पाहिजे आणि त्याप्रमाणे घाटाचं नियोजन केलं पाहिजे. या ठिकाणी जे अनाऊन्सर मंडळी आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण घाटामध्ये जर खऱ्या अर्थानं रंगत आणायची असेल तर ती अनाऊन्सरशिवाय येत नाही. मग अनेक लोक आहेत, मग स्पीकर व्यवस्था आहे, या ठिकाणी रेकॉर्डिंग आहे, या सगळ्या व्यवस्था, त्याचबरोबर आलेल्या सगळ्या मंडळीला पिण्याचं पाणी असेल, खाण्याकरता लागणारे स्टॉल असतील, या सगळ्या प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी आज वेगवेगळ्या माध्यमातून होतात आणि म्हणून लोक दिवसभर या घाटामध्ये थांबतात. खरं म्हणजे ऊन जास्त आहे तरीसुद्धा आपण सगळी मंडळी या ठिकाणी थांबलात, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्या पूर्वजांनी वाडवडिलांनी जोपासलेला हा छंद पुढं ठेवण्याकरता आपलं जे योगदान आहे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की चांगलं बक्षीस या ठिकाणी त्यांनी ठेवलं. बैलगाडा मालकाला या बक्षिसातनं फार काही मिळतं असं अजिबात नाही, परंतु नावाकरता आणि गावाकरता बैलगाडा जोपासणारी माझी खेड तालुक्यातली मंडळी आहेत आणि ते किती तोटा झाला पण नावाकरता गा घाटामध्ये गाडा आणायचा आणि त्या ठिकाणी बैल पळाले की त्या मुक्या प्राण्याच्या करता आनंद व्यक्त करायचा, हे फक्त आपल्या पुणे जिल्ह्यातलेच लोक करू शकतात, महाराष्ट्रातले लोक करू शकतात. मी सगळ्या बैलगाडा मालकांना, बैलगाडा शौकीनांना मनापासून धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी मेदनकरवाडीकरांनी बोलवलं, माझा आदर सत्कार केला, याबद्दल सगळ्या मेदनकरवाडीकरांना मनापासून धन्यवाद देतो. काल आमच्या कन्येच्या लग्नामध्ये आपण सर्वजण आलात आणि आम्हाला सुद्धा उपकृत केलं, याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.